माझ्या जवळजवळ 20 वर्षांच्या अनुभवातून आज मी तुमच्या सगळ्यांसोबत ही चिकन दम बिर्याणीची रेसिपी शेअर करणार आहे. आणि ही चिकन दम बिर्याणी इतकी छान होते ना, बघा त्याचे 3 थर स्पष्ट असे दिसत आहेत. त्याचबरोबर जे चिकन शिजलं आहे ते सुद्धा अगदी नुसतं वाफेवर आपण शिजवणार आहोत. जे वाफेवर शिजलेलं चिकन आणि राईस असतं त्यालाच आपण चिकन दम बिर्याणी असं म्हणू शकतो. कारण काही जण काय करतात, चिकन वेगळं शिजवून घेतात, त्यानंतर भात वेगळा शिजवतात. पण आपण जरा सुद्धा चिकन न शिजवता आणि तांदूळ सुद्धा फक्त 80% शिजवून घेणार आहोत. बरं, हा तांदूळ 80% शिजलाय हे कसं समजावं? हा असा मोकळा सुटसुटीत तरी सुद्धा मौसूद हा तांदूळ कसा शिजवावा आणि इतका मस्त हा असा तांदूळ शिजलेला आणि त्यापासून ही अशी मौसूद तयार होणारी पण प्रत्येक दाणा सुटसुटीत असणारी चिकन दम बिर्याणीची एक साधी सोपी आणि अचूक पद्धत पाहणार आहोत. या पद्धतीने जर तुम्ही कितीही मोठ्या प्रमाणात किंवा लहान प्रमाणात चिकन बिर्याणी बनवली तर तुमची चिकन बिर्याणी अगदी रेस्टॉरंटमध्ये जशी होते ना तशीच ही बिर्याणी तयार होते. याची साधी सोपी अचूक पद्धत आणि काही खास टिप्स आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. स्टेप नंबर 1 म्हणजे काय बघतोय तर आपण इथे तांदूळ कोणते घ्यायचे ते पाहतोय. इथे मी हा बासमती लांब दाण्याचा जो तांदूळ येतो तो घेतलेला आहे. साधारण असा पिवळसर रंगाचा जो तांदूळ असतो तो घ्यायचा, म्हणजे तो ना जुना असतो. जेवढा जुना तांदूळ तेवढा तो चांगला असा मोकळा सळसळीत शिजतो. आता यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं आणि एक 3 ते 4 पाण्यामध्ये हे तांदूळ धुवून घ्यायचे. बघा किती गढूळ पाणी आलेलं आहे. आता 3-4 पाण्यामध्ये धुवून घेतल्यानंतर यामध्ये भरपूर पाणी घालायचं आणि झाकण ठेवून साधारण 2 ते 3 तास हे तांदूळ असे भिजत ठेवायचे. आता त्यानंतर 1 किलो इथे मी कांदा घेतलेला आहे. आता कांद्याचं वरचं टोक काढून घेतलेलं आहे, त्याचबरोबर देठाचा जो भाग असतो तो सुद्धा काढून घ्यायचा. आणि नेहमी आपण कांदा साधारण असा चिरतो तर तसा न चिरता या आडव्या बाजूने असा कांदा चिरून घ्यायचा, म्हणजे त्याच्या पाकळ्या सगळ्या व्यवस्थित मोकळ्या होतात. सगळाच कांदा या पद्धतीने असा पातळ चिरून घ्यायचा आणि मग या हाताने सगळ्या पाकळ्या अशा मोकळ्या करून घ्यायच्या. साधारण बघा असं मस्त एकसारखा हा कांदा आपण चिरून घेतलेला आहे. असा कांदा जर चिरला ना की व्यवस्थित तो आपल्याला तळता सुद्धा येतो. तळण्यासाठी तेल चांगलं मोठ्या आचेवरती चांगलं गरम करून घ्यायचं. सुरुवातीला मोठ्या आचेवर तळून घ्यायचं, कारण यामध्ये बरंचसं मॉइश्चर असतं. आणि मग त्यानंतर बघा थोडासा कांदा असा कसल्यासारखा झाला की गॅस चा आच लहान करायचा आणि हा कांदा आहे ना बघाल तुम्ही तर कडेने ना असा थोडासा तांबूस रंग याला व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे लहान आचेवर आता पुढच्या मिनिटभरामध्येच लगेच कांदा चांगला तांबूस रंगावर तळला जातो. यापेक्षा जास्त गडद रंग होऊ द्यायचा नाही. मी गॅस बंद केलेला आहे. आता लगेच हा कांदा आहे ना निथळून घ्यायचा, असा झाऱ्यामध्ये काढायचा, निथळून घ्यायचा आणि मग लगेच एका ताटामध्ये हा असा पसरवून ठेवायचा. कारण जरी कांदा आपण तेलातून बाहेर काढला तरी त्याची कुकिंग प्रोसिजर चालूच राहते, त्यामुळे हा असा पसरवून ठेवला म्हणजे तो थंड होतो आणि याची कुकिंग प्रोसिजर सुद्धा थांबते. या पद्धतीने सगळा कांदा मी तळून घेतलेला आहे. आता स्टेप नंबर 3 म्हणजे काय तर आपल्याला चिकन मॅरिनेट करायचं आहे. इथे मी साधारण 1 किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे.
आणि त्यामध्ये आपल्याला 1 चमचा हळद घालून घ्यायची, 2 चमचे लाल तिखट घाला किंवा तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक प्रमाण केलं तरीही चालेल. त्याचबरोबर 2 चमचे धने पूड घालून घ्यायचे, याच्याने चव ना खूप छान येते. त्यानंतर अर्धा चमचा इतकं हिंग घालायचं. कुठल्याही नॉनव्हेज पदार्थामध्ये थोडं तरी हिंग घालत जा, बघा छान चव येते. 1 चमचा काश्मीरी मिरचीचं लाल तिखट घातलं आणि 2 चमचे कुठलाही बिर्याणी मसाला तुम्ही वापरू शकता, जो विकतचं पॅकेट मिळतं 10 रुपयाचं, ते एक अख्खं घातलं तरीही चालेल. त्यानंतर 1 चमचा आपल्याला चिकन मसाला घालायचा आहे. हा मी फक्त 1 चमचाच घातलेला आहे. आता चवीपुरतं मीठ घालायचं, साधारण 2 मोठे चमचे मी इथे मीठ घातलेलं आहे. आता आपण जो तळून ठेवलेला कांदा आहे की नाही त्यापैकी पाऊण भाग आहे ना तो घ्यायचा आहे आणि 3/4 भाग आपल्याला इथे वापरायचा आहे. फक्त पाव भाग आपल्याला तो नंतर लेअरिंग करण्यासाठी वापरायचा आहे. आता त्यामध्येच 3 मोठ्या आकाराचे टोमॅटो अगदी बारीक चिरलेले ते सुद्धा यामध्ये घालायचे आहेत. मुठभर बारीक चिरलेला पुदिना आणि मुठभर बारीक चिरलेली कोथिंबीर. टोमॅटोने ना आपली बिर्याणी कोरडी होत नाही, छान रसरशीत होते. आणि साधारण 300 ते 350 ग्रॅम इथे ना मी दही घेतलेलं आहे. हे ना घरचं गोड दही आहे, आंबट दही शक्यतोवर वापरू नका. आता दह्यामुळे ना एक छान असं ग्रेव्हीला टेक्स्चर येतं, बिर्याणी कोरडी होत नाही आणि चवही खूप छान येते. सगळा मसाला मी लावून घेतला, फक्त यामध्ये मी आलं लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट घालायचे राहिले होते ती सुद्धा आता यामध्ये घालून घेतली. साधारण 2 टेबलस्पून आलं लसूण हिरवी मिरची कोथिंबीरीची पेस्ट आपण यामध्ये घातलेली आहे. ही सुद्धा या मटणाला सॉरी चिकनला अशी चोळून ठेवायची आहे. हे आपलं चिकन तुमच्याकडे जेवढा जास्त वेळ असेल तेवढा जास्त वेळ मॅरिनेट करायचं की जेणेकरून चिकन ना चविष्ट सुद्धा होतं आणि छान पीसेस ना एकदम सॉफ्ट शिजले जातात. मी साधारण तासभर हे बाजूला ठेवणार आहे.
आता स्टेप नंबर 4 म्हणजे तांदूळ शिजवून घ्यायचे. तांदूळ शिजवण्यासाठी ना तांदळाच्या चौपट पाणी उकळायला ठेवायचं, कारण प्रत्येक दाणा मोत्यासारखा मोकळा मोकळा सुटसुटीत तयार होण्यासाठी आणि मौसूद होण्यासाठी चौपट पाणी घेणंच आवश्यक आहे. आता यामध्ये काही मसाले घालू.
2 तमालपत्र, अर्धा चमचा शहाजिरे आणि अर्धा चमचा साधे जिरे घातलेले आहेत. 4 हिरव्या वेलच्या थोड्याशा अशा फोडून घालायच्या म्हणजे फ्लेवर छान येतो. 1 स्टार फूल घातलेला आहे. 1-1 इंचाचे दालचिनीचे 2 तुकडे घातलेले आहेत. 4 ते 5 लवंग घालायच्या, त्याचबरोबर 4-5 काळी मिरीचे दाणे घालायचे.
1 ते 2 कमी तिखटाच्या फक्त फ्लेवरसाठी या हिरव्या मिरच्या घालायच्या. पाण्याचा रंग बघा किती पिवळसर आलेला आहे. तर आता आपल्याला हे पाणी छान असं स्वच्छ करण्यासाठी लिंबू पिळायचा. लिंबू पिळल्यानंतर तुम्ही पाण्याचा रंग बघू शकता किती अगदी मस्त पांढरा शुभ्र झाला आहे. हे असं केल्यामुळे काय होतं तर तांदूळ आपले अगदी छान पांढरे शुभ्र तयार होतात, म्हणून मी यामध्ये लिंबाचं साल सुद्धा घालून घेतलेलं आहे.
आता साधारण 4 चमचे इतकं आपल्याला मीठ घालायचं आहे.
मीठ ना थोडंसं जास्तच घालायचं, कारण बरंचसं मीठ पाण्यासोबत निघून जातं. आता हे एकदा चांगलं तळापासून हलवून घ्यायचं आहे आणि या पाण्याला ना चांगली अशी खळाखळा उकळी येत असताना गॅस मोठा ठेवायचा आणि हे तांदूळ जे आपण भिजत घातले होते त्यातलं सगळं पाणी निथळून काढायचं आणि हे तांदूळ या पाण्यामध्ये घालून घ्यायचे. गॅस मोठा ठेवायचा आणि पाणी उकळत असतानाच त्यामध्ये तांदूळ घालायचे. आता हे एकदा ना आपण असं फक्त तळापासून थोडंसं हलक्या हाताने हलवून घेणार आहोत की जेणेकरून तळाशी तांदूळ चिकटायला नकोत. आता बघा हळूहळू ही अशी उकळी यायला लागलेली आहे.
आता इथे पहा पाण्याला सुद्धा छान उकळी आली आहे आणि तांदूळ अगदी छान मोकळेपणाने या पाण्यामध्ये असे छान फिरत आहेत. असे हे चांगले मोकळेपणाने प्रत्येक दाणा मोकळा मोकळा झाला पाहिजे. असं झालं म्हणजे ना व्यवस्थित हे तांदूळ शिजतात. मुळात म्हणजे प्रत्येक दाणा मोकळा होतो, अजिबात एकही दाणा तुटत नाही. लांब सडक असा हा मऊ मोकळा सळसळीत भात आपला तयार होतो. साधारण तासभर आपण तांदूळ भिजवले होते, त्यामुळे लगेच 5 मिनिटात हे तांदूळ शिजले जातात. आता एखादा तांदळाचा दाणा असा मोडून पाहायचा, बघा 2-3 सहज तुकडे होतात किंवा खाऊन पाहिल्यानंतर आपल्याला लगेच समजतं की तांदूळ 80% शिजले आहेत. आता हे तांदूळ एखाद्या चाळणीमध्ये घालायचे आणि यामधलं सगळं जास्तीचं पाणी काढून टाकायचं
आणि तांदूळ निथळण्यासाठी असेच बाजूला ठेवायचे. आता एखाद्या मोठ्या पातेल्यामध्ये जाड तळाचं पातेलं घ्यायचं, यामध्ये जे आपण कांदा तळलेलं तेल होतं की नाही तेच सगळं इथे घालून घ्यायचं आहे. साधारण 4 ते 5 पळ्या इथे आपल्याला तेल घालावं लागेल. आता हे तेल चांगलं असं गरम झालं की मग यामध्ये आपण काही खडे गरम मसाले घालणार आहोत. त्यापैकी 2 हिरव्या वेलच्या, 1 स्टार फूल, 2 इंच दालचिनीचा तुकडा, त्याचबरोबर 2 तमालपत्र. हे फक्त ना सुवासिक जे मसाले आहेत ना तेच घालणार आहोत की जेणेकरून आपल्या बिर्याणीला छान असा सुवास येईल. आता हे हलकेसे असे तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये जे मॅरिनेट केलेलं आपलं चिकन आहे ना ते सगळं यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला फक्त हे चिकन आहे ना मिनिट 2 मिनिट यामध्ये परतून घ्यायचं आहे. तेलामध्ये हे असं चांगलं परतलं ना की चिकन खायला खूप छान लागतं. बरेच जण काय करतात तर चिकन ना वेगळं शिजवून घेतात, त्यानंतर भात वेगळा शिजवून घेतात आणि मग ती बिर्याणीचं लेअरिंग करतात. पण तसं करायचं नाही. चिकनचं जे शिजतं ना त्या वाफेवर तो भात शिजला पाहिजे, तेव्हाच ती भाताला ती एक छान टेस्ट येते. आता आपल्याला काय करायचं, यामध्ये ना थोडंसं झाकण ठेवायचं आणि या चिकनला स्वतःच असं पाणी सुटायला पाहिजे म्हणून फक्त मिनिटभराची वाफ घ्यायची आहे. फार वेळ वाफ घ्यायची नाही, आपल्याला चिकन जास्तीचं शिजवायचं नाहीये. आता बघा मिनिट 1.5 मिनिटामध्येच आहे ना आपोआप आहे ना चिकनने स्वतःच असं पाणी रिलीज करायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे हे ना आपण डायरेक्ट राईस न घालता मग खूप भातामध्ये पाणी होतं आणि तांदूळ ना एकदम चिकट होतात, म्हणून हे एकदा ना चिकनचं असं पाणी रिलीज होऊ द्यायचं आहे. आता गॅस अगदी लहान करायचा आणि थोडंसं ना आपल्याला यामध्ये अर्धी वाटी तरी इतकं पाणी घालायचं आहे. कारण काय होतं, जर आपण असं पाणी घातलं नाही ना तर मग एकदमच कोरडी बिर्याणी होते किंवा तळाशी बिर्याणी करपण्याची शक्यता असते. आता आपण जो तयार करून घेतलेला भात आहे तो निथळून ठेवलेले जे तांदूळ होतात ना ते सगळे आता यावरती घालून घ्यायचे आहेत. मी घेतलेल्या तांदळापैकी आपण 1 किलो बरोबर तांदूळ शिजवून घेतले होते. आता त्यापैकी जो अर्धा तयार भात आहे ना तो सगळा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. जर काही खडे मसाले मध्ये मध्ये जर तुम्हाला तांदळामध्ये दिसले तर ते बाजूला काढायचे, कारण मग खूप खडे मसाले नाही तर बिर्याणी खाताना दाताखाली येतात. आता हे एक थर आपण असा देऊन घेतलेला आहे. यावरती आपल्याला काय करायचं, जो तळलेला कांदा आपण जो सुरुवातीला शिल्लक ठेवला होता तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. त्यानंतर बारीक चिरलेला पुदिना, त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि मुळात म्हणजे ना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे साजूक तूप घालायचं आहे, किंवा मग तुमच्याकडे साजूक तूप नसेल तर अमूल बटर वापरलं तरीही चालेल. आणि इथे ना मी रंग सुरेख यावा बिर्याणीला आणि सुवासही यावा याकरता मी इथे केशराचं दूध असं तयार करून ठेवलेलं आहे वाटीभर. तर थोडंसं गरम दुधामध्ये केशर घालून ठेवलं होतं, ते दूध यामध्ये घालायचं. आता शिल्लक राहिलेले जे भात आहे तो सुद्धा असा घालून घ्यायचा, म्हणजे हा आपला दुसरा थर असा झालेला आहे. आता पुन्हा आपण जी सुरुवातीला प्रक्रिया केली तीच पुन्हा करून घ्यायची. साजूक तूप घालून घ्यायचं आहे, त्याचबरोबर हे जे केशराचं जे दूध आहे ते घालून घ्यायचं. केशराचं दूध नसेल तर तुम्ही पिवळा खाण्याचा फूड कलरचा रंग घालून जरी पाणी वापरलं तरीही चालेल. तळलेला जो कांदा आहे तो घालून घ्यायचा, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक चिरलेला पुदिना घालून घ्यायचा आहे. आता आपल्याला गॅस लहानच ठेवलेला आहे. झाकण अगदी मापाचं जे असेल ते ठेवायचं, यावर जड काहीतरी ठेवायचं की जेणेकरून वाफ निघून जायला नको. आणि ना पातेलं माझं जाड तळाचं आहे तरी सुद्धा आपण याच्या खाली ना एखादं तवा ठेवणार आहोत की जेणेकरून अजिबात आपली बिर्याणी करपत नाही. आता हे असं झाकण ठेवलेलं आहे, गॅस अगदी लहान केलेला आहे आणि लहान आचेवर आपल्याला बरोबर 40 मिनिटं ही बिर्याणी अशी शिजू द्यायची आहे. बरोबर 40 मिनिटं लहान आचेवर शिजल्यानंतर ही बिर्याणी मी 5 ते 10 मिनिटं अशीच ठेवली होती आणि मी बघितलं असेल तुम्ही तर 2 खलबत्ते ठेवले होते की जेणेकरून कुठूनच वाफ आपली जायला अजिबात नको, कारण आपण चिकन अजिबात शिजवून घेतलं नव्हतं, फक्त वाफेवर हे चिकन शिजायला हवंय. आता इथे झाकण उघडल्यानंतर इतका छान खमंग सुवास दरवळला ना की काय सांगू, अगदी वासानेच तोंडाला पाणी सुटले. आणि या बिर्याणीचे 3 लेअर तर बघा ना अगदी स्पष्ट दिसत आहेत. खालचा भात जो आहे त्या लेअरचा सुद्धा जरा सुद्धा चिकट झाला नाही, तर अगदी मोकळा सुटसुटीत तरी सुद्धा मौसूद असा आपला भात तयार झालेला आहे. जेव्हा आपण चिकन शिजवतो त्यावेळेस चिकनची जी वाफ तयार होते ती सगळी या भातामध्ये जमा होते आणि त्यामुळेच या भाताला एक खमंग सुवास आणि चव येते.
जर आपण चिकन आधीच जर शिजवून घेतलं असतं आणि मग नंतर लेअरिंग केलं असतं ना, तर तो सुवास इथे दरवळत नाही किंवा ती टेस्ट त्या बिर्याणीला येत नाही. म्हणूनच तुम्ही या पद्धतीने असं कच्चं चिकन तळाशी ठेवून मग नंतर या पद्धतीने ही अशी दमवर शिजवलेली बिर्याणी करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. माझं रेस्टॉरंट आहे आणि आम्ही रेस्टॉरंटमध्ये याच पद्धतीने बिर्याणी तयार करतो, तीच पद्धत मी तुमच्या सगळ्यांसोबत शेअर केलेली आहे. तुम्हाला ही आजची पद्धत कशी वाटली, मी सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्की कळवा. या पद्धतीने जर तुम्ही कधी बिर्याणी तयार केली तर मात्र तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करायला विसरू नका. तुम्हाला एक छोटीशी विनंती करते, जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान छान प्रमाणबद्ध रेसिपीज पाहण्यासाठी Priyas Kitchenला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.